ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल व विद्यानिकेतनमध्ये खेळाडू घडवण्याचे काम उत्तमरित्या सुरू आहे. यामुळे आज या प्रशालेचे अनेक खेळाडूंनी राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धेत सहभाग नोंदवला आहे. ही खरोखरच प्रशालेच्या दृष्टीने अभिमानाची बाब असून असाच क्रीडा क्षेत्रात आलेख चढता राहिल्यास निश्चितपणे ज्योतिर्लिंगमधून आंतरराष्ट्रीय खेळाडू उदयास येतील, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य कबड्डी व भारती विद्यापीठ कबड्डी संघाचे प्रशिक्षक दिपक पाटील यांनी केले. ते ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल व विद्यानिकेतन मालेच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी संस्थापक शिवलिंग कळंत्रे, मुख्याध्यापिका सविता कळंत्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. ते पुढे म्हणाले की खेळाडूचा फक्त खेळ हाच एक धर्म असतो आणि त्याचा क्रीडा प्रकार, त्याची जात आणि खेळाचे मैदान हेच त्याचे प्रार्थना स्थळ असते. वार्षिक क्रीडा महोत्सव हा शालेय जीवनातील एक अविभाज्य घटक असतो. येथून आपल्याला खेळाविषयी गोडी आणि स्पर्धेची तयारी करण्याची संधी मिळते. तरी सर्व विद्यार्थ्यांनी प्रत्येक खेळात हिरिरीने सहभाग नोंदवून खेळातून आपले करिअर घडवावे. तसेच भविष्यातील या प्रशालेच्या क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनाला प्रमुख पाहुणे म्हणून या प्रशालेचा विद्यार्थीच यावा. यापूर्वी प्रमुख पाहुण्यांचे अत्यंत थाटामाटात स्वागत करण्यात आले. दुचाकीवरून प्रत्येक हाऊसचे झेंडे आणि मध्यभागी राष्ट्रध्वज, लेझिम पथक, सैनिकी पोशाख व पाहुण्यांना जय हिंद श्रीमान करत परेडद्वारे व्यासपीठापर्यंत स्वरा खाडे, दिव्या माने, वैष्णवी देसाई, समृद्धी जाधव या रणरागिणींनी पाहुण्यांना आणले. तर याचबरोबर ढोलताशाचा आवाज आणि टाळ्यांचा कडकडाट, एकसारखे विद्यार्थ्यांनी परिधान केलेले हाऊस किट व टोप्या यामुळे वातावरण एकदम प्रसन्न झाले होते. त्यात शाळेच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्टरित्या केलेले संचलन, आकाशात सोडण्यात आलेले बलून, क्रीडाज्योतीचे आगमन होऊन मान्यवरांच्या हस्ते प्रज्वलित करण्यात आलेली क्रीडाज्योत व काटेकोर असलेले नियोजन यामुळे एखादा राष्ट्रीय अथवा अश्वमेध स्पर्धेची अनुभूती मिळत होती. यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते क्रीडाध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी स्कूल लीडर मनीष शिंदे, इयत्ता 10वी, याने सर्व विद्यार्थ्यांना क्रीडा शपथ दिली. दरम्यान संस्थापक शिवलिंग कळंत्रे यांनी अभ्यासाबरोबरच खेळात देखील विद्यार्थी चमकला पाहिजे असे प्रयत्न ज्योतिर्लिंगमध्ये सुरू आहेत. खेळामुळे शारीरिक विकास तर होतोच, शिवाय बौद्धिक विकास देखील होतो. खेळच आपल्याला जय पराजय पचवण्याची क्षमता देतो. याचा आपल्याला भावी आयुष्यात निश्चित फायदा होतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी एक तरी खेळ खेळलाच पाहिजे असे सांगितले. यावेळी मल्लखांब या खेळाची चित्तथरारक प्रात्यक्षिके देखील विद्यार्थ्यांनी सादर करत सर्वांची मने जिंकली. यानंतर क्रीडांगणाचे पूजन करण्यात आले. यावेळी संस्थापक शिवलिंग कळंत्रे यांच्या हस्ते दिपक पाटील यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. शिवाय शाळेला विविध खेळ प्रकारामध्ये यश मिळवल्याने क्रीडा शिक्षक अबिद मोकाशी, कुणाल नाईक, सुनील पाटील, दत्तात्रय पाटील, गोरक्ष पाटील, सचिन कोडलकर, शशिकांत भरणे यांचा व प्रशालेच्या शालेय जिल्हा अजिंक्यपद पटकावलेल्या मुलींच्या नेटबॉल संघाचा तर शालेय आट्यापाट्या राज्य स्पर्धेसाठी निवड झालेल्या मुलांच्या संघाचा देखील दिपक पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच प्रशालेचा माजी विद्यार्थी रोहित कळंत्रे याची ऑल इंडिया युनिव्हर्सिटी फुटबॉल स्पर्धेसाठी निवड झाल्याने देखील विशेष सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन उपमुख्याध्यापक SM Kamble यांनी केले. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सतीश रणभिसे, रोहित राजवर्धन, रणजित मगदुम, सूरज नलवडे, प्रिया कोल्हापुरे, माधुरी कोपाडे, किरण कांबळे, अवनीश माने, तुकाराम कांबळे, लक्ष्मण रवळापाचे, तुषार माने, सुनील कांबळे आदींनी परिश्रम घेतले.
ओके, चला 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 चला. शिस्त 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 शिस्तात सर, शिस्तात सर, शिस्तात शिस्तात घ्या सर, शिस्तात घ्या सर जी, शिस्तात जाऊ द्या सर, अजून शिस्तात घ्या, अजून शिस्तात घ्या सर, सर शिस्तात घ्या, हो शिस्तात घ्या सर, सर शिस्तात घ्या सर, शिस्तात घ्या, शिस्तात घ्या सर. अजून हळू घ्या, हळू घ्या सर, के के सर हळू घ्या, भोसले सर हळू घ्या सर, थांबवा बरं का गाडी इथं. हो माने लक्ष्मण सर गाडी थांबवा.
आजचे प्रमुख पाहुणे आदरणीय दिपक पाटील सर यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. दीपक पाटील सर यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्याबद्दल ज्योतिर्लिंग परिवाराकडून हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. त्यांच्यासोबत पन्हाळगड एज्युकेशन स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स माले या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय Kalantre sir, principal Kalantre madam, vice principal Danve sir त्यांचे प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करत असताना या प्रमुख आदरणीय दिपक पाटील सर यांचं या ठिकाणी आगमन. त्यांच्यासोबत संस्थापक अध्यक्ष आदरणीय sir, principal Kalantre madam, vice principal Danve sir या सर्वांचं ज्योतिर्लिंग परिवाराच्या वतीने शाळेच्या ध्वजारोहणासाठी स्कूल लीडर प्रमुख पाहुण्यांना मानवंदना देत असताना की शाळेचा ध्वज म्हणजे रिस्पेक्ट आणि प्राईड. मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की ध्वजारोहणासाठी कमान स्वीकारावा.
जय हिंद श्रीमान. आज के क्रीड़ा महोत्सव का क्रीड़ा ध्वज का ध्वजारोहण आपके शुभ हस्ते करने की विनती करता हूँ श्रीमान.
मनीष शिंदे स्कूल चे प्रमुख पाहुणे आदरणीय दिपक पाटील सर यांच्या शुभ हस्ते स्कूल फ्लॅगचा फुलामास्टर सन्मान होत असताना. This is our Indian tradition or Marathi tradition. To welcome the today's guest. या ठिकाणी आगमन. पाहुण्यांचे स्वागत. Education and sports complex Male Chincholi, Vidyaniketan Male या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांचं Panhalagad education and sports complex Male या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय Karande sir, principal Karande madam, vice principal Patil sir.
राष्ट्रगीत के लिए तैयार होंगे, तैयार हो। एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू।
आजचे प्रमुख पाहुणे म्हणजे दीपक पांडुरंग पाटील सर, ॲट पोस्ट शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले, डिस्ट्रिक्ट kolhapur. त्यांचं एज्युकेशन क्वालिफिकेशन जर बघितलं तर फार मोठं ग्रेट अचिव्हमेंट आहे सरांची. करण्यासाठी संपादन केलेले आट्यापाट्या आणि नेटबॉल हे खेळाडू राज्यस्तरीय आणि विभाग स्तरावरती पोहोचलेले आणि शाळेचं उज्ज्वल नाव केलेले असे आमचे खेळाडू. This is the sportsmanship, state of पाहुण्यांना विनंती करतो की फ्लॅग स्वीकार करावा. 17 वर्षाखालील राज्यस्तरीय नेटबॉल आणि आट्यापाट्या त्यामध्ये हे
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.